सोयाबीन वड्यापासून आपण मटनपेक्षा स्वादिष्ट रेसिपी बनवणार आहे. मटनपेक्षा टेस्टी बनते. तुम्ही अशा प्रकारे बनवली तर 1-1.5 तास या 2 तास मस्त आपले सोयाबीन वडे भिजू घालायचे. भिजून झाल्याच्यानंतर मी एक कांदा कट केला, कांदा भाजून घ्यायचा. थोडं खोबरं घेतलं, 2-4 लसणाच्या पाकळ्या, 2 आल्याचे तुकडे, सुकी मिरची, काजू घेतले 2-3, टमाटर घेतलं, सगळं भाजून घेतलं. कोथिंबीर टाकून मस्त बारीक त्याचं बेटर तयार केलं. आणि जे सोयाबीन वडे भिजले होते ते मस्त पाण्यामध्ये धुवून घ्यायचे, पिळून घ्यायचे, सगळं त्याचं पाणी घाण निघून जाते. 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि छोटे छोटे त्याचे पीसेस करून घेतले. कढईमध्ये तेल टाकलं 1 चम्मच आणि जे सोयाबीन वडे ते टाकायचे आपल्याला, फ्राय करून घ्यायचे. थोडे मीठ टाकलं, थोडं हळद टाकलं, मस्त तळून घेतलं. त्याची टेस्ट खूप छान येते. तळून झाल्यावर काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलं. तेल गरम झाल्यावर 1 चम्मच जिरा टाकला, लसण कट करून टाकला. लसण तळल्यावर जे आपण वाटण तयार केलं ते टाकलं. मस्त तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचे. त्याच्यामध्ये हळद, धनिया पावडर, आंबारी मसाला टाकून मस्त तळून घेतले. थोडं मीठ टाकलं. तळल्याच्यानंतर सोयाबीन वडे टाकले आणि तुम्हाला हवं तेवढं तुम्ही भाजी बनवू शकता. एक उकळी काढून घ्यायची, वरतून थोडी कोथिंबीर टाकली, मस्त भाजी झाली. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करायला विसरू नका. आणि माझी पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.